नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास पाच ऑगस्ट पर्यंत असाच पाऊस राहणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी वेळ भेटल तशी तुम्ही फवारणीची तयारी करा. समजा तुम्हाला थोडं चार पाच तास वेळ भेटला तर तितक्या तुम्ही तुमची पेरणी करून घ्या, म्हणून ह्या अंदाज सांगत आहे. नऊ दहाच्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे, म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे. काय झालं, सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेतात शेतकऱ्याचे कामं रखडलेत, म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता येणार, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी ती एक आनंदाची बातमी आहे. ज्यांना पाऊस जास्त झालाय त्यांच्यासाठी आठ तारखेच्या नंतर नऊ पासून ऊन पडणार आहे, म्हणून हे हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यात तीन, चार आणि पाच ऑगस्ट आणि त्याच्यानंतर सहा, सात, आठ ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडे वळू. पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ, अकोला, अमरावती, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, हिंगोली ह्या भागामध्ये आठ ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे दोन, तीन, चार पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर सहा, सात, आठ दरम्यान, सहा, सात, आठ ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. नऊ तारखेपासून पुन्हा उघाडत भेटणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे बघू. ऊन पडल्याच्या नंतर दुपारी लगेच अडीच तीनच्या नंतर जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून ह्या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, खास करून पालम, गंगाखेड, लातूर या लातूर, बार्शी तिकडल्या भागामध्ये काय झालं, इतका पाऊस झाला की विहिरी भरल्या आणि शेतातून पिकातून पाणी वाहिलंय. तर त्यांच्यासाठी खास करून एक आनंदाची बातमी, नऊ तारखेपासून तुम्हाला कडक ऊन पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सरी सरीमध्ये आठ तारखेपर्यंत चालूच राहणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी.